शरद पवार सत्तेत आले की मराठा आरक्षण जातं, ते सर्वात जास्त भ्रष्टाचारी, अमित शहांचा गंभीर आरोप. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता राज्याच्या विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू झाली आहे. सर्वच पक्षांनी मोर्चेबांधणी केली आहे. भाजपने सुद्धा आता बैठकांचा आढावा सुरू केलेला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह रात्री काल मुंबईत दाखल झाले. पुण्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इतर काही प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत भाजपचा मेळावा पार पडला. राज्यातील प्रमुख नेते आणि कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याचाच आपण आज सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव तय्यब पठाण आणि तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. लोकसभा निवडणुकीच्या नंतर पहिल्यांदाच अमित शाह महाराष्ट्रात आले. अमित शहा त्यांच्या उपस्थितीत निवडणूक रणधुमाळीची रणशिंगे फुंकली. अमित शहांनी राज्यभरातील सर्व भाजप नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. महायुतीला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत चांगला यश मिळावं या दृष्टीने रोडमॅप आजच्या या बैठकीत ठरवण्यात आला. यावेळी भाषणात बोलताना अमित शहांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यात हात घातला, कारण अमित शहा जाणून आहेत की या मुद्द्याचा मराठा आरक्षणावर चांगला परिणाम होऊ शकतो. यावेळी अमित शहांनी शरद पवारवर जोरदार टीका केली. आम्ही दोन हजार चौदा आरक्षण दिले, सरकार कुणाचे आले आणि आरक्षण गेले. आता पुन्हा आम्ही सत्तेत आलो आणि आरक्षण आले. त्यामुळे आरक्षणासाठी भाजपने सरकार यायला हवं, परंतु शरद पवारांच्या आणि ठाकरेंच्या नेतृत्वात आघाडी सरकार आले की आरक्षण जाते. त्यामुळे आता आगामी विधानसभेत जर महाविकास आघाडी सरकार आलं तर दिलेला मराठा आरक्षण पुन्हा जाईल. काँग्रेसवाले अपप्रचार करत आहेत. इतकी वर्ष तुमचे देशात सरकार होते, मग गरिबांचे कल्याण का नाही केले? राम जन्मभूमीचा आम्ही वर्षानुवर्ष संघर्ष केला, आम्ही मंदिर बनवून दाखवलं. उत्तराखंडमध्ये आम्ही समान नागरिक कायदा आणला. आता संपूर्ण देश वाट बघतोय. आम्ही आतंकवाद संपून टाकला, असे अमित शहा यावेळी म्हणाले.